सलग पावसामुळे सीना नदीवरील दोन रेल्वे पूल ओलांडण्यामध्ये पाण्याची पातळी धोक्याच्या सीमारेषेला पोहोचली आहे. प्राप्त व्हिडिओ फुटेजनुसार पुलाखालून वाहणाऱ्या पाण्याचा वेग आणि पातळी वाढल्यानं पुढील रेल्वे वाहतुकीसाठी सुरक्षित अंतर अत्यंत कमी झाल्याचं स्पष्ट दिसून आलं आहे. यामुळे प्रशासनाने तातडीनं निर्णय घेत गाड्यांचा वेग फक्त 30 किलोमीटर प्रति तास इतका कमी केला आहे. रेल्वे सुरक्षा विभागानं यासंदर्भात सतत देखरेख ठेवली असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. याशिवाय या मार्गावरील अनेक स्थानकांपर्यंत जाण्यासाठी रस्ता मार्ग सध्या बंद असल्याने रेल्वेचाच एकमेव संपर्क मार्ग उरला आहे. त्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून खबरदारी घेतली जात आहे. वरिष्ठ विभागीय सुरक्षा अधिकारी, सोलापूर विभाग यांनी कळवलं की दौंडवाडी हा मार्ग राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कमधील अत्यंत महत्त्वाचा दुवा असल्याने पाण्याच्या प्रवाहाचे नियमन करता येईल का याबाबतही तपास सुरू आहे.
पूरा फील्ड भाई यहाँ आ जाएगा।